तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. खूप दिवसांनी एक लॉंग व्हिडिओ घेऊन आलो आणि तुम्ही बघत असाल माझ्याकडे काय आहे, डॅन डॅन लाल भोपळा. तर हा लाल भोपळा आपल्या बागेत, म्हणजे आपण बागच म्हणू, तर आपल्या घराच्या तिथं बाहेर आलेलं आहे आणि त्याचे आपण हा भोपळा तोडलेला आहे आणि त्याचा आज आपण मस्तपैकी एक रेसिपी करणार आहे. रेसिपी नक्कीच सगळ्यांना आवडणार आहे आणि नक्की सगळ्यांनी करून देखील बघायची आहे, कारण थोडासा टाईम जातो पण सोपी आणि मजेदार होणारी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, हा आपण भोपळा घेतला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो, म्हणजे 600-700 ग्रॅम. आता कसं आहे, आपल्याकडे स्वतःकडेच आलेलं आहे, त्याच्यामुळं आपण काही माप घेतलेलं नाही, पण एक अंदाज 500 ते 600 ग्रॅम भोपळा त्याचे हे पाठीमागचं हे काढून घेऊन हे असे छोटे छोटे आपण त्याचे तुकडे करून घेऊ. आणि पाणी उकळा ठेवलेले आहे आपण, पाणी उकळायला गॅसवरती ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण हे टाकतोय आणि हा भोपळा गॅसवरती आपण उकडून घेतोय, तुम्ही पाहू शकता. आणि हा भोपळा उकडून झाल्यानंतर पुढच्या प्रोसेसला आपण सुरुवात करू. तर मंडळी, आपण अशा पद्धतीने आपले हे जे भोपळा आहे आपण उकडून घेतला आहे आणि आता आपण याची पुढची प्रोसेस करणार आहे. आणि तुम्ही म्हणत असाल भोपळा उकडलाय, नक्की काय करणार, तर भोपळा उकडून आपण करणार आहे त्याचा हलवा. म्हणजे गाजराचा हलवा करतो तसा नाही, आपला मार्केटमध्ये भेटतो हलवा, म्हणजे बॉम्बे हलवा जो म्हणतो आपण, त्या पद्धतीमध्ये आपण तो करणार आहे. आणि तो कसा करणार आहे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पुढे आपण आता हे आपण उकडून घेतलेला भोपळा आपण आपल्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला बारीक करून घेणार आहे, म्हणजे त्याला ग्राइंड करून घेणार आहे.
पप्पा ते वेगळं.
तर मंडळी, आपण असाच पूर्ण भोपळा आपला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर मंडळी, आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू, आपण आपल्या हलव्याला सुरुवात करू आणि नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि नवीन कोणी बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आपण गॅस चालू केला आहे आणि आता त्याच्यात आपण, तर मंडळी आपण आपल्या भांड्यामध्ये ह्याच्यात पॅनमध्ये भोपळा टाकून घेतला आहे. आता आपण बघू शकताय, आपण गॅस चालू केला, भोपळा टाकला आहे आणि आता त्याच्यात आपण ॲड करू आपली ही 1 कप म्हणजे 1 वाटी साखर. ही 1 वाटी साखर टाकल्यानंतर आपण त्याला मस्तपैकी हलवून घेऊ आणि साखर एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मस्तपैकी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि आपली साखर एकजीव झाली, याच्यात मस्तपैकी विरघळली की आपण पुढची प्रोसेस करू.
तर मंडळी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे एकदम चिमूटभर मीठ. मिठाने काय होतं म्हणजे हे जे मिठाई आहे त्याला मस्तपैकी एक वेगळंच येतं. थोडंसं चिमूटभर आपण मीठ टाकणार आहे, कारण चव त्या मिठामुळं चांगली येते. आणि त्याला असं मस्तपैकी साखर आपली एकजीव होत तोपर्यंत आपण त्याला शिजवून घेणार आहे. तर मंडळी आपली साखर मस्तपैकी त्याच्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि आता आपण त्याच्यात ॲड करणार आहे हे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर आपण ह्या आपल्या भोपळ्यामध्ये ॲड करून त्याला मस्तपैकी आता हलवत राहायचं आहे, कारण त्या कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर त्याच्या गुठल्या होऊ नाही द्यायच्या, त्यामुळं त्याला असं मस्तपैकी एकजीव होत तोपर्यंत थोडंसं हलवत राहायचं आहे. आणि त्यांनी कसं होतं की गुठल्या होत नाही. तर आपण त्याला मस्तपैकी हलवून घेऊ. तर मंडळी आता आपण याच्यात टाकणार आहे तूप ॲड करणार आहे. तूप थोडंसं जास्त लागतं, एक 3 ते 4 किंवा 5 एक चमचे एवढे त्याच्यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं, एकदम टाकायचं नाही आहे. असं थोडं तूप टाकून हलवायचं ते मस्तपैकी. आणि तूप म्हणजे थोडं थोडं करून टाकायचं, एकदम टाकायचं नाही आहे त्याच्यामध्ये. अगदी 1 2 3 वेळा तूप त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला आणि मस्तपैकी तसं ढवळत राहायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे. तर हे दुसऱ्या वेळेस आपण 1 ते 1.5 चमचा पुन्हा एकदा परत एकदा त्याच्यात तूप टाकले आणि परत ते एकजीव करून घेणार आहे, म्हणजे हलवणार आहे, शिजवून घेणार आहे मस्तपैकी. तर मंडळी आपण त्याच्यात तूप ॲड करून हलवलेलं आहे. आता त्याच्यात आपण ॲड करणार आहे लिंबाचा रस, म्हणजे एक लिंबू घेतला आपण, त्याचा रस काढला आहे आणि तो लिंबाचा रस त्याच्यात आपण ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकताय की जवळजवळ खूप छानपैकी हे आपल्याला आपल्या पॅनचं जे खालचं जे पात्र आहे ते दिसतंय, म्हणजे हे छानपैकी शिजत आलेलं आहे, म्हणजे एकजीव होत आलेलं आहे, आपण बघू शकताय. आणि आता मंडळी आपण ह्याच्यात टाकणार आहे आपले ड्रायफ्रूट, म्हणजेच आपण हे काजूचे तुकडे. आणि काजूचे तुकडे टाकल्यानंतर आपण त्याला परत मस्तपैकी हलवून घेणार आहे.
आणि मंडळी, आता आपण ह्याच्यात ॲड करणार आहे आपली वेलचीची पूड, म्हणजे एक 5 ते 6 वेलची त्याच्यामध्ये ॲड केली. आणि वेलचीमुळं त्याला जो सुगंध आहे, त्याचा जो वास आहे खूप अप्रतिम येतो, एक नंबर येतो. आणि तुम्ही बघू शकताय की जवळजवळ आपलं हे खालचं पात्र हलवताना दिसायला लागले, जवळजवळ 90-95% ते सेट झालेले. अगदी अर्धा तास म्हणू शकतो आपण, 25 ते 30 मिनटं लागले आपल्या ह्या रेसिपीला. आणि आता आपण त्याला मस्तपैकी एका पात्रामध्ये काढून घेऊ सेट होण्यासाठी. आणि ते सेट झाल्यानंतर मस्तपैकी आपल्याला पाहिजे त्या पद्धतीमध्ये आपण त्याचे खापा करून, म्हणजे पाहिजे त्या पद्धतीमध्ये सजावट करून आपल्याला ते खाण्यासाठी रेडी आहे. तर मंडळी, आपण आता हे सेट करण्यासाठी एका पात्रामध्ये त्याच्यात आपण काढून घेणार आहे. आणि अगदी अर्धा एक तासामध्ये आपली ही वडी सेट होणार आहे. तर मंडळी, आपण जवळजवळ अर्धा ते एक तास याला सेट होण्यामध्ये दिले. तर आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊ. तुम्हाला जशा पाहिजेत त्या पद्धतीने तुम्ही वड्या पाडू शकता. बघू शकता ते किती छानपैकी सेट झालेले आहे. आणि आता आपण त्याच्या वड्या पाडून त्याला सजवून घेऊया. तर मंडळी, आपली भोपळ्याचा हलवा म्हणजे ही हलवा आपला बनवून तयार आहे. कसा केला आहे व्हिडिओ तुमच्यासमोर आपण टाकलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि नवीन कोणी बघत असाल तर नक्की त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मंडळी, खरं सांगतो, भोपळ्याचं, लाल भोपळ्याची हा हलवा एकदा नक्की बनवून बघा. सोपा आहे, थोडासा टाईम जातो आहे, आपण म्हणू शकतो असं की अर्धा पाऊण त्याच्यामध्ये जातो आहे थोडं सेट वगैरे होणं, पण एकदा बनवून बघा आणि खाऊन बघा. आवडल्यानंतर व्हिडिओला आपल्या कमेंट्स करायला विसरू नका. तर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.